अ दामोदरच्या पोरा.
काय वा आजी?
अ पोरा, तुई माय म्हणे ताक देतो, जाय पाय विचार बरं तो मायले. धाडलंच नाही तिनं ताक घेऊन, का रई लावली का नाही लावली तर. मी वाट पाहून राहिली ते ताकाची, मग ताक देतो म्हणे तुई माय, तर म्हणलं ताकातलं बेसन करतो, त्याच्यासाठी वाट पाहून राहिली मी. जाय विचार बरं तो मायले सांग, होत लोक आली तर दम लागला, घाई घाई आली तर. तो मायले म्हणा सयाजी म्हणते रई लावली का मा आणि ताक देतो का?
बरं बरं, मग मी मला आईले विचारून येतो. मग तू आतलोक आलीस तर चाल ना, आतलोक आलीस ना नाहीतरी तर चाल ना मा घरी चहा प्यायले.
भला गेला चहा पाजणारा मले. आता ज्याच्या टाइमला चहा पाजता काय? आणि तुई माय म्हणेन मला शिल्लक धंदे करायला आणले का चहा पाहायले पाहुणे? हा, तिचा धंदा नाही राहिला काय? जाय चांगलं तेवढं कर.
हो आते बाई, या रई लावलीस सध्या, आज उशीरच झाला बिचारा जरसाक.
हवा म्हणून म्या म्हणलं माय रई लावते नाही लावत, भाजी राहू दिली ती, तर म्हणून आली वाटलं तर पोराला म्हणूनच राहिली ते तर गप्पेल मला चहा प्यायला चाल म्हणते.
<laughs> असं का? का रे, कुठे हिंडून राहिला रे? हे पा, यालेच पाहून राहील ती मी आता. आज ना आते बाई उशीरच झाला. पहिले ना ते बाबा गेले वावरात, स्वयंपाक करून दिला त्याले, मग स्वयंपाक केला, मग म्हणलं भांडेच घासून घेतो, मग म्हणलं धुनच धुतो, असं केलं, सारा धंदा केला ना. आता साऱ्यात शेवटी रई लावली <laughs> म्हणून उशीर झाला, नाही तर मी सक्काहूनच देत असतो रई लावायला ठेवून, तर बातच होते तसं, म्हणून उशीर झाला, नाही तर मी आणून देत होती. आई, मग मी चाललो, ताक पितो बा मस्त, ताजं ताजं ताक लय आवडते मला काळं मीठ टाकून. तुम्हाला आवडते का ताजं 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 ताक काळं मीठ टाकून? <laughs> काळं मीठ टाकता का पांढरं मीठ टाकता? <laughs> तुम्हाला माहित आहे का, मी लहानपणी पांढरं मीठच म्हणू, आमच्या इकडे सगळेच म्हणत हो, मीच ना म्हणू. मग समजलं ते काळं मीठ म्हणत असतात, कारण दुकानदाराला मागायच्या बाबतीत बी सरम लागते ना, पांढरं मीठ द्या म्हणलं की. <laughs> चाललो बा मी, ताक पितो ना, मायनं रई लावली ना. आई व, ताक पितो मी.
हा जाय पे, झाकण ठेव जा. झाला तो स्वयंपाक माय बाई नाही मा राहिला. म्या काय केलं वा, भाकरी टाकल्या, आता काय दोन भाकरी टाकल्या अन भाजी राहिली. ती म्हणत आज काही भूक नाही. मी आणलं थांबा कशी कशी नाही सकाळपासूनच ना दादा, मला काही भूक नाही, मला काही जायला लागत नाही. म्हणजे सकाळून नाही ना, रात थोडी आहे, रात्री चालते, भूक नाही हे नाही, खातच नाहीत बिचारे आता, लयच कमी खातात वय पाय, काही काही तर अर्ध्या चोकणपेक्षाही अर्ध खातात अन धकतच नाही म्हणतात.
असं का आते बाई, कोण गोळ्या घ्या चालू नाहीत का मामाजीच्या?
ह, गोळ्या चालू आहेत ना, त्या रोजी गंगारामनंच आणल्या गोळ्या. हो, 15 दिवसाच्या उपर गोळ्या आणल्या त्यानं. पण बिचारे जरासक ना खाणं पिणं लय कमी केलं त्यानं या महिना 2 महिने झाले जसे समजा कमी जास्त, पण खायला त्याला असं धकतच नाही. पहिले कसं धके बिचारे, हे पाय अर्धी तीन चतकर भाकर जेवत, हा संध्याकाळी उलसक तिलसक खात. आता संध्याकाळचं तर बंदच केलं. आणि सकाळून बी कोई कोई चतकर, कोई कोई अर्धी चतकरच, अर्धीत कसं दोन घासाचं घेतलं की झालं, किती नादा लागला तरी खात नाही. आणि बरं खाल्लं तर पचतही नाही. अन जेवण लयच कमी झालं बिचारे मन करणं या 15-1 दिवसात जसं समजा.
हो का? मग गंगाराम भाऊले सांगा लागत मग गोळ्या आणायला गेले तर मग की बा गोळ्या राहू द्या, डॉक्टर जोडच नेऊ. डॉक्टर जोड नेला की मग डॉक्टर तपासत होता तर बदलून गिदलून देत होता गोळ्या.
नाही म्हणत ना मला, म्या म्हणलं ना तो याच्या पहिले जसं म्यातलं तर कोण आणते गोळ्या कोण नाही, तर येईल असं म्या म्हणलं वाटलं. आता ना गोळ्या आणून देत नाही लेकरेले. लेकरेले म्हणतो की एक खेप डबल न्यास दवाखान्यात. मला म्हणतात खबरदार येले म्हणशील तर, त्याचं धंदा पाणी राहते आणि मासंग दिवसभर त्याले हिंडा लागते अन गाडी घोडी घेऊन या लागते. सांगूच नाही दिलं मला, शपथ घालून ठेवली की सांगशील नाही तर शांतारामाला की त्याले सांगशील नाही तर गंगारामाला की त्याले. अव दामोदर आला त्या रोजी कोई या 2-4 दिवसाच्या आधीली गोष्ट अशी. जेवायसाठी असंच ना नगुन करत जेवत नाही जेवत नाही. मग तो म्हणे काय झालं काका, जेवत कर ना, भूक नाही का, तब्येत नाही का बरोबर? नाही चांगलं आहे म्हणते ना, वाळणं तिनंच वाळलं नाही म्हणत मला, मी तर जेवतो, मला तर भूक लागली, असे करतात.
एखाद्या दिवशी आता बाई नाही लागत भूक. आता हिवाचं जसं आता कसं बसल्या जागेवर नशीन लागत ना हो भूक. मग असं करत जा ना, रोज रोज भाकर जीवार येतं तर कोण्या कोण्या ती पोळी करत जा. गहू घेऊ नाहीत का? देऊ का गहू? नाही तर मग खिचडी गिचडी रांधत जा. तांदूळ देतो आहेत मागे साजरे, इकतचा तांदूळ आहे मस्त. हा, उसाक तिसाक भात टाकून देत जा दिले.
अव नाही, हे बाय अर्धा किलोच्या उपर माग शांतानं तांदूळ दिले. तो साजरा तांदूळ आणला होता, त्याच्यावर शिजवला की समस्त वास येते वा, आणि त्याच्यावर लागे उलचिक लागे तुपाचे हे दिलं आणून ते भरणी. पण बाई ते नाहीत खात ना, म्हणे हा भात शिजून जा, तूप टाकायचा, खरंच लय साजरं लागते. पण या माणसाला काही धकूनच नाही राहिलं ना. म्हणून आज मधलं साजरं ताकातलं बेसरच करतो, सरसं वरसं साजरं हिरव्या मिरचीतलं, आणि तोंडाला चव आली तर आली, त्याले जेवतीन ते जेवतीन म्हणलं, म्हणून आली खरं ताक आली मी.
आता बाई मीच देत होती आणून, पण मला आज उशीर झाला ना म्हणून जसा उशीर लागला. काढलंय बाबा तुमचं, काढूनच ठेवलं ना. आता येऊनच राहील ती दारात की हे पोरगा आहे का पाय, तर म्हटलं किसना असलं किसना जोड देतो, नाही तर म्हटलं स्वतःच नेऊन देतो, तर तुम्हीच दिसल्या.
घे रे गौतम, घे चहा घे.
हा आत्या, चहा हो. हिवाचा चहा तर किती खेप असला तर मले नाही नाही. <laughs>
हा, हिवाचा चहा कोणाला लागते, घे. बरं बरं, हात चालव, काय झमल झमल करू नको. आज आता इकडलं समजा झालं पाहिजे म्हणलं काय.
हो हो आत्या, आज इकडलं निपक करतो, काहीच नाही ठेवत इकडलं. पाहतो तू संध्याकाळ लोक एकदम चकाचक करून टाकतो.
तो आता गप्पाच ऐका लागतात, 2 दिवस झाले एकाच करून राहिला. कर भरा भरा.
हो हो आत्या, करतो करतो. अरे मा सुमीले नाही दिला चहा. नाही सुमी एकटी तर तीच काम करून राहिली. यातलाच देतो जरासा, तिले म्हणतो घे दोन चार घोट आणि बाकीचा मग मी घेतो. सुमी, हे घे चहा घे.
नाही जी, गौतमजी, मला चहा नाही पाहिजे. रंग सांगा बरं कसा बसला? साजरा दिसून राहिला ना, तुळशी बिंद्रावन होय ना?
लय झाक दिसून राहिलं सुमे. माय सुमी ज्याले हात लावीन ते बिना चमक्याचं राहीन का? लय झाक दिसून राहिलो. पी बरं, पी लवकर. हे पाय सुमे, इकडे पाय.
अव गौतमजी, प्या मुकाट्यानं, मला नाही पाहिजे 17 खेपच्या. तुम्हाला माहित आहे ना, प्या बरोबर. का तू एकच सिंगल त्यातला काय पेता? प्या तुम्ही, मला नाही पाहिजे चहा.
नाही नाही, मले येऊ वाजते, तुले नाही वाजत का? ह्या पा, दोन चार घोट घे यातले, बाकीचा मग मी पेतो. हा पी पी, तुले बी साजरं वाटते. ओ, यायच्या घरचा चहा लय साजरा असते सुमे. ह्याच्यात लागे ती अद्रक गिद्रक टाकतात, सूट टाकतात, चहा साजरा गोड असते मस्त. पिऊन पाय न, पी पी. मी त्या रोज बी घेतला होता. आता कसं दुसरा शिंगल मागणं साजरं नाही लागत ना. आणि त्याईले काही यादी नशीन, त्या आत्यानं एकच शिंगल आणला मापुरता. तुले देलता का चहा पहिले?
मला नाही पाहिजे ना गौतमजी, मुकाट्यानं दिला तुम्हाला तर प्या तुम्ही. का का मागत असतात काय? मजुरी घेऊन राहिलो ना आपण, का चहा पाणी घेता का त्याच्या घरी? काही काम नाही, प्या मुकाट्यानं तुम्ही, जा करा तुमचं काम, बरोबर हात चालवा.
अव एक घोट्ट घेऊन पाय घे, मी म्हणतो तर घे ना.
आणा, तुम्ही काय ऐकता? मग आता मा उस्त पेसान का तुम्ही? तुम्ही प्या पहिले आणि उलसा करू द्या त्याच्यात तो, मग मी घेईन.
अव पिऊन पाय, काही नसतं उस्त गिस्त. आता तो उस्त प्यायले मोले का काय आहे का? पी पी, कोण नाही पाहत, पी.
आणा द्या, तुम्ही काय ऐकता तशी? माय लय झाक आहे हो, गोड आहे खरंच. गौतमजी, याच्यात अद्रक टाकेला आहे, इलायची बी आहे, म्हणून असा साजरा लागते.
ना, म्या म्हणलं होतं की नाही सुमे, आपल्या घरी बी कर्ज बरं असा एखाद्या वागती मस्त शिंगल शिंगल भर पिऊ, है की नाही?
हा, इलायची का सस्ती आहे का गौतमजी? मोठे लोकायले का आहे, चहात बी टाकतात ते. आपल्याला तर बापा काही गोड धोडाचं केलं त्यात टाकेल नाही भेटत. इलायची का लय महाग राहते. पण करू करू, एक दिवस जरूर करू हा, आणि मस्त दोघाही मिळून पिऊ.
<laughs> हाव, नक्कीच करू. पी पी पी, लवकर लवकर.
पितो ना माय, गरम होय ना, लय मस्त आहे.
काय जो बनता पेशीन देऊल सक मले.
आई व माय, घ्या तुम्ही बी प्या, मी काय का मॅटाव का?
<laughs> सुमे, आता तर लय गोड झाला हा.
जा माय तिकडे, जा जा तिकडे, करा तुमचं काम, मा रंग राहिला द्याचा. त्या आत्या आले की बोलतीन म्हणे अजून.
माय बाई, अति तर माय बाई, मिठ्ठू महिन्याची एका कपात चहा पिणं चालू आहे. मी सुमीले दुसरा कप भरून आणला होता. सुमे, का गो सुमे, झाला का एका कपात दोघायचा चहा पिणं?
नाही आत्या, ते तेच पिऊन राहिले हाय ना गौतमजी? ते फक्त रंग रंग पाहिले आलते. तुळशी बिन राहिले, रंग दिला ना तो म्हणतात लय साजरा दिला. जा गौतमजी, काम करा तुमचं.
हा, हो हो हो, मी कामच करू राहिलो तो.
अरे बाता क्या बाया, उभा राय, भल्ला गेला. हा एवढा जीव माय सुमे, लय भाग्यवान आहेस व तू. हा काय बरं, अरे तुला काय वाटलं तुला बायकोला शिंगलवर चहा देत नाही मी, त्यातलाच चालला घोटभर तिले द्यायले. अरे तिचा शिंगल आणायलेच गेलती ना मी. घेव सुमे, पे चहा.
नाही आत्या, मी चहा पितच नसतो.
असं तू फक्त गौतमच्या शिंगलातूनच पेतो का मग? घे रे, टाक रे तो शिंगलात, दे बापा तो सुमी दे.
आता तू बी काही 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 बी लावतं, मी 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 चाललो काम करायला.
मला बी रंग रंग राहिला द्यायचा.
<laughs> अव घे पे चा, नशीबवान आहेस, एवढा साजरा नवरा भेटला, घासातला घास आणि घोटातला घोट देणारा. हा असाच त्याचा संसार सुखाचा कर, गरिबीचा नसते बाई. आ दोघ जण सुखी असले की झोपडीतही स्वर्ग होते. हा घे चहा पी, असेच खुश राहा. रंग लय झाक दिला व, मस्त मस्त चमकून राहिलं.
<laughs> आता गौतमजी असेच आहेत, मला सोडून उलशी गोट नाहीत खात, काय काहीच नाही. कोणाच्या घरी कामाला गेले न कोणाचं काही दिलं ना तर घरी घेऊन येतात माझ्यासाठी. बापरे, जरासं बरं झालं आता. राहू देतो आता हे असंच, लय थकला बाई जीव. गौतमजी राहू द्या आता, जेवढं राहिलं तेवढं. मी तर थकली बाई, तुम्ही करत असाल तर करा, नाही तर ते बसरी राहू द्या तशीच, करू सकाय.
नाही वा सुमे, चाल ते भांडे घासून घे तेवढे. मग सकाळी अजून मजुरी गिजुरी आली तर काय का मजुरी पाडशील का तसेच राहू देशील ते भांडे घासायचे? मग आज आता घरी हाव मी, तुला करू लागतो समज. चाल आता मी वसरीतलं करतो, तू त्यातलं भांडे घास.
आता राहू दे ना गौतमजी, काय होत नाही ना, असं काय होते, काय मजुरी येत नाही कोणाची, काय कोणाचा होका आला नाही अजून तर का अजून काय काही येणार आहे. राहू द्या, आला तर एक दिवसाचा काही जाणार नाही. नाही तर भांडे राहू देईन घासायचे, संध्याकाळच्या पायरी घाशीन ना. आता लय बेदम झाला बाई जीव मला.
म्हणजे सुमे, मजुरी आली की मजुरी पाडशील का तू? मग अशानं आपले पैसे मागं पडतील का काही? हा आपलं काय ठरलं, एकही मजुरी पाळायची नाही, एकही दिवस घरी राहायचं नाही, अन रोज वावरात जाऊन मजुरी कमवायची आणि पैसे मागं टाकायचे ना. सुमे, घर बांधा लागते ना, असंच बांधल्या जाईन का मग घर? आ.
हा, नाही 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 गौतमजी, घर तर बांधाच लागते. मी एकही दिवस घरी नाही राहत आणि तुम्ही राहायचं घरी. हा आपण दोघंही मिळून मेहनत करू, घर बांधू.
मी जातोच, मजुरी ये ना कोणाची, मी आज जातोच नाही बाई, मी मजुरी नाही पाडत माय. हो चला चला, मी बाद भांडे घासतो, तुम्ही तेवढी वस्ती वस्ती सटक झाटक करून झाडून द्या मला मग आता साजरी मी भांडे घासतो ते मग. चला माय. हो बाई, खरं आहे बाई, सकाळी मला मजुरी आली कोणाची तर. चल बाई, बरं बरं भांडे घासतो बाई, आजचा दिवस घरी हाव तर आज समजा घरातलं उरकून टाकतो. सकाळी बाई कोणाची मजुरी आली तर माय मजुरी पडली तर माय बचत कशी होईल माय बाई. नाही माय, मला बी घर बांधायचं आहे.
<laughs> सुमीले भल्ल घराचं येड लागलं, पिसच लागलं जसं काही सुमीले. सोपं आहे का सुमी घर बांधणं? तोंडाची गोठ आहे का? आपल्यासारख्या हातावरच पोट असणारे कुठेच घर बांधलं होते. <laughs> पण नाही नाही, असं कसं, मी बी बांधीनच घर मा सुमीसाठी बंगला बांधीन बंगला. मै सुमी आहेच राणी, राणीसाठी बंगला बांधीनच मी आयुष्यात एकदा. सुमे तू भांडे घास, मी वस्त्री झाडतो.
हावजी गौतमजी, मी भांडे घासतो आता.
दाखव फळा अतिच टाकला हा फळा. हा सुमे, आता पाय तू कसं वस्त्री मी चकाचक करतो.
लागेन हात आले, आरामशीर करा जरासक, भला धसमुस काम आहे बाई तुमचं.
आण व सुमे, आण ते भांडे. मी आणू का? नाही तर थकली का व? हा थांब थांब, नाही तर मी आणतो. सांग मला होती कुठे कुठे लावू.
नाही नाही गौतमजी, तुम्ही त्याला डाग लावसान, एवढे साजरे खसू खसू घासले, आ मनगटापासून भुजालो हात दुखून राहिला मला, आणि आता तुम्ही डाग लावसान त्याले. मी आणतो साजरे, हात धुतो पहिले आणि मग भांडे आणतो अंदर लावतो मी. थांबाजी आता. तुम्हाला भूक लागली का? भूक लागली असेल तर मुरमुरे खा. आता अजून स्वयंपाक नाही झाला मला. आता मी भांडे घासले, आता करीन घंटाक भरेन स्वयंपाक, नाही तर खिचडी लावून देतो गौतमजी. आज लय भांडे घासले बाई, लय हात दुखून राहिला मला. आता माझी वार पी आलं गौतमजी, खिचडीच लावतो नाही तर आपल्याला.
म्हणजे सुमे तर स्वयंपाक नाही केला का? मला तर भूक लागली व. बरं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तू बी थकली असशील ना, राहू दे सुमे, खिचडीच रांधाच, खिचडीच खाऊ मग संध्याकाळी टाकजो पण बा भाकर. मले ना भूक लागेल आहे सुमे, राती भीमा जेवण नव्हतं झालं.
गप्पा नका करू गौतमजी, राती तर म्हणा की लय तंद्री लागली मले, लय संड जेवलो सुमी मी. बातच बोलता तुम्ही गौतमजी.
हत्तीच्या <laughs> यादच नाही. हो सुमे, राती तर साजरं जेवण झालतं नाही? हो हो बरोबर आहे बरोबर आहे. नाही पण आज राती बी म्हणून मी तसंच, पण आज राती भाकर कर बा सुमे. <laughs> आण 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 भांडी आण लावती, मस्त घासले व आपण ना सुमे.
काय झालं राहिला गौतमजी आपलं बी आता किचन.
हा, लय साजर.
गौतमजी, तुम्हाला माहित आहे ना, मला असंच किचन पाहिजे होतं. किचन म्हणजे कळलं ना गौतमजी? मी शिकवलं तुम्हाला.
<laughs> याद आहे मले. किचन म्हणजे स्वयंपाक खोली अन हाल म्हणजे बैठक खोली अन बेडरूम म्हणजे झोपेची खोली. बरोबर ना सुमी? पाय कसं याद ठेवलं म्या.
हा, बरोबर बरोबर, याद ठेवलं गौतमजी, हुशार आहात तुम्ही. जा आता ते ना पाणी लोटून द्या तसलं ना, भांडे घासलं ते, आणि मी ना भरकन दोन भाकरी टाकतो आणि लागेल हिरव्या मिरच्याचा ठेचा करतो. कांद्याची पात आहे गौतमजी, कांद्याच्या पातीचं बेसन करू का नाही तर?
हा, नाव ऐकूनच तोंडाले पाणी सुटलं सुमी माल्या. हिरव्या मिरचीचा ठेचा, कांद्याच्या पातीचं बेसन, भाकर. पण राहू दे, तू थकली आता, राहू दे राहू दे, संध्याकाळी करतो संध्याकाळी. आता खिचडीच रान, उलशी उलशी खिचडी खाऊ अन संध्याकाळी मग साजरं साजरं बेसन अन चटणी करतो, मस्त ठेचा गिचा करतो. हा, संध्याकाळी करतो. तोंडाले पाणी सुटलं लेख. तू कर, लावून दे खिचडी. मी त्यात लोक ते भांडे घासलं, ते पाणी लोटून येतो.
गौतमजी लय साजरे आहेत, काहीच मला जबरदस्ती नाही करत की भाकरच कर का पोळीच कर, काही म्हणलं तर ऐकतात. अरे गौतमजी, ते आले असतील ना राजूभाऊच्या घरचे घरी, ते गावाला गेलते तर त्या बाईच्या घरी गेलते ना, तर मग जा ना मग, आले गेले असतील तर चक्कर मारून पहा ना. ते म्हणत ना की त्याच्या कोठ्यातही काही करायचं आहे, मग बरे ना तुम्हाला मजुरी भेटते, नाही तर दुसऱ्या कोणाला सांगतील ना ते.
नाही नाही सुम्या, तू टेन्शन नको घेऊ. आता राजूभाऊ कोणालाच नाही सांगत, मलेच सांगतात. मा स्वभाव लय पटला राजूभाऊले. राजूभाऊनं सांगलं मले की मले काय म्हणत सुमे, सुमे मले राजूभाऊ गौतम राव म्हणत, गौतम राव. आता ना तुम्ही आपले पेटेंट झाले, आता काही बी काम असलं तर तुम्हालाच सांगू असं म्हटलं सुमे राजूभाऊनं.
<laughs> आहेतच मग मला गौतमजी एवढे साजरे.
असं तू बी साजरी आहेस सुमे.